नमस्कार मित्रांनो, डॉक्टर योगेश शिंदे सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत स्वाती चंद्रभान घाडगे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना लग्नाच्या 18 वर्षांनंतर त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी आलेली, त्यांना कन्यारत्न प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंत हा कसा झाला, चला आता आपण त्यांची चर्चा करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा पूर्ण.
माझं नाव चंद्रभान दादा घाडगे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी एक खेडेगावातील शेतकरी कुटुंबातील आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे.
दादा तुम्हाला कसं वाटतं, 18 वर्षांनी बाबा झाला?
आज 18 वर्षानंतर आम्ही बाबा झालो, म्हणजे आमचा खूप आनंदाचा क्षण आहे. हा आनंदाचा क्षण केव्हा आला? जेव्हा आम्ही सरांकडे आलो, त्यांनी आम्हाला ज्यावेळेस
सरांची माहिती कशी भेटली तुम्हाला?
सरांची माहिती अशी भेटली की आमचे एक पाहुणे आहेत बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातील चकलंबा गावचे.
बर,
त्यांना इथं 6-7 वर्षानंतर हा गुण आला होता, त्यांना मुलगी झाली होती.
पुन्हा
त्यांनी फक्त सांगितलं तर तुम्ही एकदा या सरांकडे तुम्ही जा. माझी त्यांच्या समोर अक्षरशः ओळख पण नाही, आम्ही एकमेकाचा कधी चहा पण नाही बघितला, पण त्यांनी फक्त फोनवर त्यांनी मला सांगितलं तर तुम्ही एकदा जा.
बर,
त्यांनी आम्ही त्यांच्याकडून पत्ता घेतला व्हॉट्सअपद्वारे आणि लोकेशनवर आम्ही या दवाखान्यामध्ये.
अच्छा.
हा
याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल,
म्हणजे प्रवासच थोडासा अवघडच होता माझा.
खूप पैसा गेला,
आमच्या कुटुंबाचा पैसा गेला, सर्व काही केलं.
त्रास झाला.
स्थानिक डॉक्टरांना विचारलं, म्हणे तुम्हाला या होत तरी ट्रीटमेंट होत, तुम्हाला आपत्ती होईल याची मी तरी खात्री देतो. पण जेव्हा आम्ही ह्या देवांच्या दारात आलो, योगेश सरांच्या त्यांच्या नावामध्ये धमक आहे. काय योगेश, ज्या पेशंटचा खरोखर योगेश शिंदे सरांशी योगायोग मिळेल त्याला 100% यश मिळणार, हे माझा अनुभव आहे.
हो,
आणि मी त्यांच्या करता देवापाशी प्रार्थना करतो, माझ्या दातांपाशी प्रार्थना करतो, येणारा प्रत्येक पेशंटला सरांकडून त्यांचं गुणच येऊ आणि सूर्यचंद्र आहे तोपर्यंत सरांची सेवा चालू राहू.
आज तुम्ही
इतके आनंदी झालो आम्ही. आणि सरांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये आम्ही एक दिवस सुद्धा टळून नाही दिला. कारण जी तारीख दिली ते तारखेला ट्रीटमेंट, ते तारखेला गोळ्या, इंजेक्शन, किती अडचणी येऊ आम्ही इथे हजरच राहिलो.
पूर्ण केलं, हे महत्वाचं. ताईला कसं वाटतं? ताई, तुम्ही 18 वर्षांनी आई झाला, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटतं तुम्हाला?
मला कुठल्या डॉक्टरांनी खात्री दिली नव्हती की मी आई होऊ शकेल म्हणून, पण मी इथं आल्यानंतर मला सरांनी पूर्ण खात्री दिली का तुम्ही 100% आई होताल म्हणून. तर मी विश्वास ठेवून
ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यश आलं, तुमच्या घरात लक्ष्मी आली.
सुरुवात केली मी. हा,
ताई, ते आधी दिवस कसे होते तुमचे ज्यावेळेस तुम्ही आई नव्हता? बाळ
अगोदरचे दिवस असे होते, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जर गेलं तर असं वाटायचं का आपले दिवस कधी येतील असे.
आणि मग त्यानंतर हा दुःखी वाटायचं.
दुःखी वाटतं, वाईट वाटतं.
आता आमच्या घरात मला मुलगी झाल्यामुळं इतकं आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे की मी सांगू शकत नाही.
आनंदात आहे एकदम.
खूप आनंदात आहे आणि मला आई होण्याचं स्वप्न हे केवळ शिंदे सरांमुळे प्राप्त झालेलं आहे.
दादा, शेवटी सरांचे आभार व्यक्त करा, कसे करा?
सरांचे आभार असे व्यक्त करतो की सर खरोखर हे देव माणूस आहेत, खरोखर सर्वांसाठी देव माणूस आहेत. माझी सर्वांना विनंती आहे तर खरोखर ज्याला आपत्ती नाही त्यांनी एकदा सरांची भेट घ्या, त्यांचं मार्गदर्शन ऐका, घेणारे ट्रीटमेंट तुम्ही पूर्ण करा, नक्की 100% यश येणार म्हणजे येणार. त्यांच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही, शब्द नाही म्हणजे आपण कोणत्याही शब्दात आभार व्यक्त करावा, पण त्यांच्यासाठी मी लाख लाख शुभेच्छा देतो त्यांच्या कर्तव्यासाठी, त्यांच्या आई वडिलांसाठी.
आभार. बरोबर.
का खरोखर असा मुलगा त्यांनी जन्माला आला आणि खरोखर ज्यांना, आणि सरांची एक विशेष गोष्ट म्हणजे चार्जेस मला फार आवडले, कोणतीही तकलीफ नाही, शेवटपर्यंत तुम्ही तुम्हाला येतील तसे भरा, स्टाफ एकदम व्यवस्थित.
बरोबर. बरोबर. पूर्ण स्टाफ चांगला होता.
कधी तुम्ही हॉस्पिटलला या, एकदा बघा, तुम्हाला कोणतीही अडचण आली प्रत्येक कोणत्याही स्टाफला विचारा, ताई आम्हाला इथं हे आम्हाला ते लगेच सांगणार जा तिथं.
बरोबर.
म्हणजे सगळी सेवा अतिउत्तम आहे आणि गरिबातील गरिबांसाठी तर लईच चांगली आहे. कोणीही करावं, शेतकरी असो, कामगार असो, कोणी असो, ज्याला अडचणी त्याने खरोखर योगेश शिंदे सरांच्या हॉस्पिटलला यावं, ट्रीटमेंट घ्यावी, अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. ठीक. शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.